नमस्कार शेतकरी बांधवांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. जर तुमच्याकडे वीज नाही, लाईट अनियमित आहे आणि शेतीसाठी पाण्याची मोठी अडचण येत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, योजनेची माहिती. राज्य सरकारकडून मागेल त्याला सोलर पंप योजना 2026 अंतर्गत शेतकऱ्यांना सोलार पंप दिला जातो. या योजनेमुळे लाईट बिल शून्य राहणार, दिवस रात्र पाणी उपलब्ध राहणार, खर्चात मोठी बचत देखील होणार. योजनेसाठी पात्रता कोण असणार, ही योजना कोणासाठी आहे, चला तर बघूया. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे विहीर, बोरवेल, बारमाही वाहणारी नदी किंवा शाश्वत पाण्याचा स्रोत आहे, ज्या शेतकऱ्यांना पारंपरिक वीज कनेक्शन उपलब्ध नाही, असे शेतकरी या योजनेसाठी अर्ज देखील करू शकतात. आवश्यक लागणारे कागदपत्रे. मित्रांनो, अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, SC किंवा ST असल्यास bank passbook, passport size photo, सातबारा उतारा किंवा वहिवाट दाखला, कुपन नलिका नोंद आवश्यक असल्यास. सोलार पंप क्षमता व शेतक्षेत्र बघूया. 3 HP solar pump 2.5 एकरपर्यंत SC ST भरणा 10,991, इतर प्रवर्ग 21,982. 5 HP solar pump 5 एकरपर्यंत SC ST भरणा 15,347, इतर मागासवर्गाला 30,694. 7.5 HP solar pump 5 एकरपेक्षा जास्त SC ST भरणा 21,497, इतर प्रवर्ग 42,997. अर्ज कसा करायचा? या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन पेमेंट भरावे लागते. पूर्ण माहिती व अर्जासाठी तुमच्या जवळच्या सेवा केंद्राशी किंवा अधिकृत पोर्टलवर संपर्क साधा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशा सरकारी योजनासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.